आजच्या या मध्यवर्ती कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी इथे उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे मार्गदर्शक नामदार गिरीश भाऊ, आमदार सर्व मंगेशदादांचं नाव घ्यावं लागेल दादा, बाकी नाही घेतलं तरी चालतंय. मंगेश दादा, ताई, दिलीप भाऊ, सन्माननीय व्यासपीठ, 3 तासापासून आमच्या सर्वांची व्यासपीठाची वाट बघत असलेले सर्व सन्माननीय पदाधिकारी, सर्वप्रथम आपल्या सर्वांना दिवाळीच्या आणि पाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो. खरं तर भाऊंना आठवतं की नाही मला माहीत नाही, भाऊ 2021 साली माझ्या वाढदिवसाला म्हणजे 15 नोव्हेंबरला दिवाळीचाच काळ होता, त्यावेळेस तुम्ही पाचोऱ्याच्या एक म्हणजे मी जेव्हा अटल भारतीय जनता पार्टी कार्यालय केलं होतं आणि तेव्हा त्याचं उद्घाटनाला भाऊ आलेले होते. आणि मी जेव्हा कार्यालय सुरू केलं होतं त्याच्या माझ्या अगोदर मधुभाऊ असेल आणि त्यांच्या सिनियरसारखे भरपूर लोक होते आणि भारतीय जनता पार्टी टिकवून ठेवण्याचं काम त्यांनी प्रयत्नपणे केलेलं होतं. तर भारतीय जनता पार्टीचं एकही कार्यालय त्यावेळेस नव्हतं. सर्वप्रथम मी एक केलं, त्यानंतर दिलीप भाऊंचा प्रवेश झाला तेव्हा दिलीप भाऊंचं दुसरं कार्यालय झालं. आता ताई आल्यात, मध्यवर्ती ठिकाणी एक कार्यालय झालं. आणि खरंच ताई त्यांच्या भाषणामध्ये बोलल्यात की कार्यालय असेल, मध्यवर्ती ठिकाणी असेल तर सर्व ठिकाणी पदाधिकारी असतील, इथले सगळे नागरिक असतील तर त्यांचं काम सोडवण्याचं काम या निमित्ताने होत असतं. आणि ताई त्यांच्या भाषणात बोलताना मंगेश दादांचं कार्यालयाबद्दल कौतुक केलं. खरंच मंगेश दादांचं कार्यालय कॉर्पोरेट सारखं आहे आणि ताई विसरून गेलेत भाऊंच्या बद्दल बोलताना, पण भाऊ दिलीप भाऊ चालतं बोलतं कार्यालय, म्हणजे मंगेश दादा तिथून काम करतात, तर भाऊंनी आता इथे बसले बसले एका लगेच पटकन सही करून दिली आणि काम करून दिलं. असं चालतं बोलतं कार्यालय गिरीश भाऊंचं आहे. अशा पद्धतीमध्ये दोघंही नेत्यांचे कार्यालय चांगले आणि दोघांचा आदर्श ठेवून आम्ही तिघा लोक इथे काम करत आहोत. पुढचा भाऊ भाषणात बोलले, आता विषय राजकारणाचा आहे, इलेक्शन जवळ आले त्याच्यामुळे विषय काहीच नाही. भाऊ कोण म्हणतं की आपल्याकडे उमेदवार नाही आहेत? खाली येताना गिरीश भाऊंनी सगळ्यात फेटा कोणाच्या डोक्यावर ठेवला, म्हणजे हे सांगायची गरज नाही. एक सांकेतिक आहे की तुमच्या डोक्यावर टोपी ठेवून दिलेली आहे आणि तुम्ही आमचे उमेदवार फायनल झालेले आहेत, याच्याबद्दल आता काही गोंधळ कोणाचा राहिलेला नाही. आणि पूर्ण ताकदीने ताईने सांगितलं की आमच्या तिघांमध्ये कुठलाही मतभेद नाही, कुठला गोंधळ नाही. आणि आम्ही तिघही एका पद्धतीत एका ताकदीने इथे उभा राहिलेलो. भाऊ मला म्हणाले तू उत्तर देच. पहिलं 2019 साली इलेक्शन झाले, भाऊ इथे आहेत आणि ज्यावेळेस भाऊ त्या कार्यालयाचं उद्घाटन करायला आलेले होते, नाम मात्र 1589 मतांनी म्हणजे 800-1000 मतांचा फरक माझा आणि आमदार साहेबांमध्ये राहिला आणि त्यावेळेस मी पडलो. मी त्यावेळेस अपक्ष इलेक्शन लढलेलो होतो. त्यावेळेस जुम्मे जुम्मे मी बीजेपीमध्ये प्रवेश केलेला होता. मी इलेक्शन लढणार हे काळ्या दगडावरची रेघ होती, काहीच विषय नव्हता. भाऊ जो माणूस 800-1000 मतांनी पडतो तो लढू थांबू शकतो का? कधीच थांबू शकत नाही. आणि जर कधी भारतीय जनता पार्टीने आणि युतीने त्यांना जर कधी त्यांनी आपलं काम प्रामाणिकपणे काम जर केलं नसतं तर आजही हे आमदार यांना आमदारपद मिळालं नसतं. इथे बसलेले सगळे प्रामाणिक लोक मला माहिती आहे, मी प्रामाणिकपणे सांगतो भाऊ, इथे बसलेल्या सगळ्या लोकांनी आमदारांचं युती धर्म म्हणून काम केलं. गिरीश भाऊ त्यांच्याकरता सभेला आलेले होते, गिरीश भाऊ त्यांचा फॉर्म भरायला आले होते, मंगेश दादा तिथे होते. म्हणजे ही सगळी लोक तुमच्याबरोबर होते आणि तुम्ही मला म्हणायचं आणि आम्हाला म्हणायचं किंवा अमोल शिंदेला रसद पुरवली, रसद पुरवली. खरं तर रसद कोणाला पुरवली हे तुम्ही तुमच्या आत्मसंग हे करा. सगळ्यात जास्त रसद जर कोणाला पुरवली असेल तर तुम्हाला पुरवलं. संघ परिवाराने प्रामाणिकपणे त्यांच्या पाठीमागे उभं राहिलं. जर संघ परिवार सुद्धा त्यांच्या पाठीमागे उभा राहिला नसता तर आज 20-25 हजाराचा फरक पडला असता आणि ते पडले असते. पण आता हाच काळ तो वेळ हा नाहीये. योग्य वेळेस जेव्हा आपले राजकीय दुरावा होईल तेव्हा मी संपूर्णपणे याचं विश्लेषण करेन. पण मित्रो, मी पुन्हा एकदा सांगतो की सगळ्या कार्यकर्त्यांनी ताकदीने एकमेकांना उभं राहा. ही आपली अस्तित्वाची लढाई आहे, ही आपल्याला जिंकल्याशिवाय राहायची नाही. येणारं इलेक्शन हे पदाधिकाऱ्यांचं, कार्यकर्त्यांचं आहे. पहिले तुमचं नगरपालिका होईल आणि त्याच्यानंतर 10 दिवसामध्येच जिल्हा परिषदचे इलेक्शन होणार आहे. आणि मी बोलतो, आम्ही सगळ्यांनी तिघांनी एक निष्ठेने आम्ही तुमच्याबरोबर उभं राहणार आहे. आम्हाला माहिती आहे आता नेत्यांचं इलेक्शन नाही, हे कार्यकर्त्यांचं इलेक्शन आहे. आणि साम दाम दंड भेद या पद्धतीमध्ये आम्ही तिघही असलेल्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या पाठीमागे उभं राहू. त्या निमित्ताने मी थांबतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ. मी आदरणीय मंगेश दादा.